जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
भगवान रामचंद्र अतिशय दुःखी झाले आणि बोलू लागले, लक्ष्मणा, विभीषणा, अरे माझा बंधू जर मृत्युमुखी पडला आणि मेल्याच्या नंतर मग मारुतीने कितीही औषधी आणल्या, अरे त्या औषधीला मी काय करावं रे बाबा? त्या औषधीचं पुन्हा काय काम आहे?
लक्ष्मणा काय केलं?
लक्ष्मणा
रणी युद्धाती सांडिल्या.
बांधवा,
शक्ती भेद जन केले.
लक्ष्मणा,
मज मुकलिले संग्रामा.
बांधवा, लक्ष्मणा, असं का केलं रे बंधू, असं का केलं? अरे बाबाच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी मी वनवासामध्ये आलो रे बंधू. तुला वनवास नसताना दादा मला तुमच्या सेवेसाठी वनामध्ये येऊ द्या. किती हट्ट केलास बंधू, आणि हट्ट करून माझ्या वनामध्ये आलास आणि आज शक्तीचं निमित्त करून मला या नवमीच्या ठिकाणी मोकललास, असं का केलं रे बाबा?
करुणी अद्भुत पुरुषार्थ.
लक्ष्मणा,
वाचविला शरणांगत. शक्ती केली प्रतिहार.
लक्ष्मणा,
शरणांगत तुझाली.
बांधवा, अरे किती अद्भुत पुरुषार्थ केलास माझ्यासाठी, किती अद्भुत पुरुषार्थ. अरे जिथे एक शरणागताच्या जीवाचं रक्षण करणं कठीण, तिथं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दोन दोन शरणागताचा सांभाळ केला, माझ्यासाठी जीव धोक्यामध्ये घातला रे बंधू, असं का केलं रे बाबा?
शरणांगता शरण्य
लक्ष्मणा,
साधी एक लक्ष्मण ब्रीद दाविले सात करू.
लक्ष्मणा,
शक्ती घेऊन निज हृदयी.
बांधवा, लक्ष्मणा, अरे शरणागता शरण वज्र पंजरी सूर्यवंशात ब्रीद रे, या ब्रीदाचं पालन मी करायला पाहिजे होता, कारण विभीषण मला शरण आला होता, त्याच्या जीवाचं रक्षण करणं माझं कर्तव्य लक्ष्मणा. पण त्या कर्तव्याला मी जागलो नाही रे, त्या कर्तव्याचं पालन तू केला. हे सूर्यवंशाचं ब्रीद तुला साधत लक्ष्मणा, तुला सोबत रे बाबा.
विभीषण घातला पाठीशी.
लक्ष्मणा,
शक्ती धरिली पोटीशी. सौमित्र ख्याती केली ऐसी.
गताशी शरण्य
बांधवा, अरे एकाच वेळेला दोन शरणांगत आले, दोघांच्या मध्ये उभा राहिलास, एकाला पाठीशी घातलास आणि दुसऱ्याला पोटाशी धरलास. बंधू, केवढा पराक्रम केलास बाबा.
येडा येडा
लक्ष्मणा,
येडे
लक्ष्मणा,
येडा राजा भरभरी दोन्ही आई तुझ शरण.
बांधवा, बांधवा, लक्ष्मणा, अरे हे दोघ जण स्वतःच्या जीवाचा विचार करू लागले, स्वतःच्या मरणाला भिवू लागले. शक्तीला वाटत होतं मागं जावं, हा दुष्ट दुराचारी रावण आपली विटंबना करील. बिभीषणाला वाटत होतं शक्ती आली तर माझा घात झाल्याशिवाय राहत नाही. दोघांच्या मध्ये उभा राहिला आणि एकाला पाठीशी घातला आणि दुसऱ्याला पोटाशी धरलास. बंधू, केवढं कार्य केलास बाबा.
बिभीषण पहिले शरणार्थी पाठीशी घातला मित्रिती सवेरे शरणाली शक्तीची ठेविली भुली हृदय
लक्ष्मणा, लक्ष्मणा, बांधवा, लक्ष्मणा, पहिला शरणांगत आलेला बिभीषण थरथर थरथर कापू लागला, भिवू लागला, मी मरतो असं वाटू लागलं. भिणाऱ्या शरणागताला सांगितला, बिभीषणा भिवू नको रे, माझ्या पाठीशी उभा राहा. समोरून शक्ती म्हणू लागली, बाबा बाबा, मी तुमची मुलगी आहे हो, मला त्या दुष्ट रावणाकडे वापस पाठवू नका, माझा सांभाळ करा. बंधू लक्ष्मणा, अरे मुलगी म्हणल्याबरोबर तुझ्या हृदयामध्ये बापाची माया जागी झाली रे, आणि त्या बापाच्या मायेनं एवढ्या नाजूक काळजामध्ये केवढ्या कठीण शक्तीला थारा दिला. लक्ष्मणा, केवढं काळीज रे बाबा तुझं.
प्राण जाईल सर्वथा परी उपेक्षावे शरणागता सौमित्रे साथ केले आता
लक्ष्मणा, लक्ष्मणा, बांधवा,
प्राणांत होई.
बांधवा, माझ्यासाठी किती प्राणांत व्यथा सहन केला रे, किती दुःख सहन केला, किती नाजूक काळीज, केवढी कठीण शक्ती. अरे एवढ्या नाजूक काळजामध्ये जागा देताना बंधू लक्ष्मणा, अरे मरणाचा विसर पडला का रे? असं का केलं रे बाबा?
पैसुनी लक्ष्मण आजवरी माता पिता वक्षे
लक्ष्मणा, लक्ष्मणा,
सोबी प्रेमाने रानोळी मज सीता बोली बोले ना.
लक्ष्मणा, बांधवा, लक्ष्मणा, अरे अशी रांगोळी का मांडलास रे बंधू, अशी रांगोळी का मांडलास? अरे या जगाच्या ठिकाणी मी आता काय तोंड दाखवावं? सगळं जग म्हणत असल दोघं बंधू वनवासाला गेले आणि तुझी धर्मपत्नी उर्मिला जी 14 वर्षापासून वाटेकडे डोळे लावून बसली असल, आज वनवास संपणार आहे, आज माझे पती घरी येणार आहे, सारखी वाटेकडे पाहत असल, मला एकट्याला पाहिल्यावर विचारल, धावत येईल विचारल, दादा दादा माझे पती लक्ष्मण कुठे? असं उर्मिलेनं विचारल्यावर त्या उर्मिलेला मी काय सांगावं रे? माता कौशल्येला मी काय बोलावं? राजा भरताला मी काय उत्तर द्यावं? लक्ष्मणा, अशी रांगोळी का मांडलास रे बाबा?
ये रे लक्ष्मणा
ये बांधवा,
साधका बंधुरत्ना
लक्ष्मणा,
मद साधिले माझी जना
लक्ष्मणा,
निष्ठुर मना करोनी
बांधवा, लक्ष्मणा, अरे माझी पाठराखण करणारा तू पाठीचा बंधू रे. आणि आज या वैऱ्याच्या खाईमध्ये या रणभूमीवर मला एकट्याला टाकला, कुणाच्या आधारावर सोडलास रे बंधू, कुणाच्या जीवावर टाकलास बाबा?
मद सांगोनी दुखाती रणी निघाला सेतुरी माझ्या अपराध बहु त्वा समस्त साहिल्या
लक्ष्मणा, लक्ष्मणा, बांधवा, बांधवा, लक्ष्मणा, अरे 14 वर्ष माझ्या सेवेमध्ये राहिला, 14 वर्षामध्ये माझ्या हातून किती अपराध झाले असतील, एवढे अपराध पोटामध्ये घातला बंधू, तुला कधी राग आला नाही, माझ्यावर कधी राग राग केला नाहीस. आणि आज असा कोणता अपराध झाला रे ज्या अपराधाची मला सजा देतो, माझ्यावर रागोला धरून बसला? लक्ष्मणा बोल रे एकदा.
बहुसा कटला श्रीवनी कष्ट करीसी अनुदिनी पोटा फुले बांधुनी फळानुनी मददेसी
लक्ष्मणा, लक्ष्मणा, इतकी सेवा लक्ष्मणा, अरे 14 वर्षे निराहारी राहिलास, 14 वर्षे उपवासी राहून रात्रांदिवस माझी सेवा केलास, माझ्या पोटाचा विचार केलास आणि स्वतः मात्र उपवासी राहिलास बंधू. आणि एवढी सेवा करून असा उपवासी जातोस का लक्ष्मणा? बोल रे एकदा.
चरणाच्या करीसी नित्या
लक्ष्मणा,
चरण तुलसी
झालं ना, झालं.
लक्ष्मणा,
निद्रा न लग्या मात्र सावचित्त राम भजनी.
अरे वनामध्ये आपण दोघांनी चालून विश्रांतीला थांबलं की म्हणावं, दादा दादा, चालून चालून तुमचे पाय दुखत असतील, पाय टेकून देऊ का? दादा, तुम्हाला भूक लागली असेल, फळं आणून देऊ का? दादा, पाणी आणून देऊ का? अरे दादा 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 म्हणत दिवसभर माझ्या भोवती फिरावं. बंधू लक्ष्मणा, अरे रात्र झाली की मी आणि सीतेनं पर्णकुटीला निवांत विश्रांती घ्यावी रे, पण तू मात्र पर्णकुटीच्या दारावर रात्रभर पहारा द्यावा, आम्हाला संरक्षण द्यावं, माझ्या नावाचा जप करावा. एवढी सेवा करून असा रुसून जातोस का लक्ष्मणा? बोल रे एकदा.
तुझे करता करिता
लक्ष्मणा,
मज होतसे तुकावस्था, हृदय पोटवैला न देखता सौमित्रे.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, अरे तुझं केलेलं एक एक कष्ट जर माझ्या ध्यानामध्ये आला, एका एका कष्टाची जर बंधू आठवण झाली, अरे माझ्या हृदयाचा स्फोट होतो रे. तुझा विरह मला सहन होत नाही, तुझा बोला मला सहन होत नाही. एकदा दादा म्हण रे बाबा.
म्हणून निघाली लोटांगणी,
लक्ष्मणा,
सवेची सावध झाला मुनी.
लक्ष्मणा,
मी प्रांत काय म्हणूनी कंदना लागून उठला.
असं बोलत बोलत परमात्मा रामचंद्रानं जमिनीवर अंग टाकलं. ज्याच्याकडे कर्तुमा करतो अन्यथा कर्तुम ज्या प्रकारचं सामर्थ्य आहे, ज्याला सत्ताधीश परमात्मा म्हणतात, ज्याच्या सत्तेशिवाय या जगामधलं पान हलत नाही एवढी ज्याची सत्ता, ते प्रभू स्वस्वरूपावर आले. जिथं नरलीलेमधून नारायण लीलेवर आरूढ झाले. हातामध्ये धनुष्यबाण घेतलं आणि प्रभू बोलू लागले.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंचकरणाला सुरुवात होत आहे.